ShivSena महाविकास आघाडीतून बाहेर पडणार का? संजय राऊत यांनी स्पष्टच सांगितलं. विधानसभा निवडणुकीत 95 जागा लढवून केवळ 20 ठिकाणी विजय मिळवल्यानंतर शिवसेना ठाकरे पक्षातील नेत्यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची भाषा सुरू केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा त्यांचा आग्रह आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी आगामी निवडणुका स्वतंत्र लढण्याचा सूर असल्याचे सांगितले. यावर आता खासदार संजय राऊत यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी सविस्तर भूमिका स्पष्ट केली आहे. पराभव होताच महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा काही नेत्यांचा सूर असला तरी ही निवडक कार्यकर्त्यांची भावना आहे. पक्षाने असा कोणताही निर्णय घेतलेला नाही. शिवसेना महाविकास आघाडीपासून वेगळी होणार नाही. निकाल लागल्यानंतर तीनही पक्षांना आश्चर्याचा धक्का लागला आहे. तीनही पक्ष आपापल्या परीने निकालाचे विश्लेषण, चिंतन करत आहेत. या पराभवाची कारणे शोधण्याचे काम सुरू आहे. ही कारणे ईव्हीएमच्या दिशेने जात असून तीनही पक्षांना एकत्र बसून चर्चा करावी लागेल. पराभव झाल्यानंतर काही कार्यकर्त्यांची निश्चित अशी भावना असते की आपण स्वबळावर निवडणूक लढायला हवी होती, पण आगामी काळात मुंबई महानगरपालिका आणि राज्यातील 14 महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत, त्याचाही निर्णय घ्यावा लागणार आहे, अशी सविस्तर प्रतिक्रिया संजय राऊत यांनी दिली. यावर आपली काय प्रतिक्रिया ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.